तुळ राशी 2025. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत तुळ राशीचे वार्षिक राशी भविष्य. या राशीकडे अभिजात रसिकता आहे, मार्मिकता, सौंदर्याचे रसग्रहण हेच करू शकतात. जीवन जगण्याची कला या राशीत खास रीतीने जमलेली आहे. टोकाची भूमिका न घेणे, तुटेपर्यंत न ताणणे हे या राशीचे वैशिष्ट्य आहे. राशीच्या पंचम आणि श्रेष्ठ स्थानातून शनीचे भ्रमण होणार आहे. संततीची तब्येत सांभाळणे आवश्यक ठरेल. दोघांमध्ये ताणतणावाचे प्रसंग आले तरी निभावून न्याल. प्रत्येक बाबतीत थोडा आळशीपणा कराल. शत्रूच्या गुप्त कारस्थानाला बळी पडला नाही तरी त्रास मात्र होईल. दमा, संधिवात असणाऱ्यांनी प्रकृती सांभाळावी. प्रगतीचा मार्ग समजावून घेताना कष्टाला आपलेसे केले तर यश निश्चित मिळेल. राशीच्या अष्टम आणि भाग्यस्थानी होणारे गुरुचे भ्रमण तुम्हाला बरंच काही देऊन जाणार आहे. भाग्याची साथ मिळेल. लांबच्या प्रवासाचे योग येतील. स्वतःचा आत्मविश्वास वाढेल. दानधर्म करण्याचे योग येतील. बुद्धीच्या जोरावर अनेक कामे मार्गी लागतील. अधिकाऱ्यांच्या जागेवर असणाऱ्यांना मानसिक स्वास्थ्य देणाऱ्या घटना घडतील. कामाच्या बाबतीत दुसऱ्यांना कामाला लावाल. आता पाहूया महिन्यानुसार राशी भविष्य. जानेवारी 2025. आपण आपल्या वागण्या बोलण्यावर अधिक लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. शांततेने व संयमाने वागल्यास यशाचे प्रमाण वाढेल. आपण म्हणू तेच खरे अशी भूमिका नको. महिन्याच्या उत्तरार्धात कोणतेही आश्वासन देऊ नका. नवीन वर्षामध्ये अनेक संकल्प केले असतील. लक्षात ठेवा, संकल्प संकल्पामध्ये अर्धी सिद्धी असते. त्यामुळे नक्कीच हे संकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न तुमच्याकडून होणार आहे. हाताखालच्या लोकांचे सहकार्य उत्तम ठरेल. तुम्ही इतके आशावादी आहात की तुमच्याकडे पाहून तुमच्या जवळच्या लोकांना उत्साह वाटेल. प्रकृती अस्वस्थ थोडे जाणवेल. ज्यांना पाठीचे दुखणे, रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी पथ्यपाणी सांभाळा. आर्थिक घडी चांगली बसल्यासारखी वाटली तरी खर्चामुळे पैशाला अनेक वाटा फुटतील. फेब्रुवारी 2025 या महिन्यात तुमचे व्यापताप वाढणार आहे. शांत चित्ताने निर्णय घ्या. काळ थोडा कठीण असला तरी मार्ग सापडतील. सुसंवादाने कामे मार्गी लावू शकाल. मित्रांचे मोलाचे सहकार्य मिळेल. जवळच्या व्यक्तींसाठी अनपेक्षित खर्च करावा लागेल.
तुमच्यावर विसंबून राहून बऱ्याच कामांच्या जबाबदाऱ्या या महिन्यात तुमच्यावर टाकण्यात येणार आहेत. या विश्वासाला न्याय देण्यासाठी जीवाचं रान कराल. स्वतःच्या हिमतीवर कामे पूर्णत्वाला न्याल. घरात किंवा घराबाहेर वादाचे मुद्दे उत्पन्न झाले तरी तडजोडीचे धोरण स्वीकारावे लागेल. आर्थिक उलाढाली यशस्वी ठरतील. कलाकारांना वेगवेगळ्या संधी मिळतील. जोडीदाराचे सहकार्य मिळेल. विवाहितांना हवा तसा जोडीदार मिळेल. घरात मंगल कार्य ठरतील. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी सावध राहावे. स्वतःचे काम स्वतः करण्यावर भर द्यावा. मार्च 2025. मित्रपरिवारातील काही गैरसमजामुळे थोडा मनस्ताप संभवतो. निर्णय घेताना कार्यक्षेत्रातील सहकाऱ्यांचीही मते विचारात घ्या. नियोजनपूर्वक केलेल्या कामांमुळे प्रगतीचा वेग वाढेल. उत्तरार्धात मिळणाऱ्या यशाने आत्मविश्वास वाढेल. कोणत्याही संघर्षाला तयार राहाल, फक्त कोणतेही आर्थिक निर्णय न घेतलेलेच बरे. पैशाची अडकलेली कामे मात्र पार पडतील. याबाबत मध्यस्थ म्हणून जवळच्या मित्राचा खूप उपयोग होईल. मोठ्या भावंडाची साथ चांगली मिळेल. कुटुंबात ताणतणाव जाणवला तरी प्रेमपूर्ण वातावरणात सर्व ताण विसरून जातील. थोडा अहंकार बाजूला ठेवायला हवा. नोकरी व्यवसायातील महत्त्वाची कामे पहिल्या पंधरवाड्यात उरकून घ्या. विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने अभ्यासाकडे लक्ष द्यावे. प्रवासात वादविवाद टाळा. एप्रिल 2025 महिन्याचा पूर्वार्ध अधिक लाभदायी ठरणार आहे. महत्त्वाची कामे हाती घ्या, मार्गी लागतील. विरोधक आग्रही राहणार नाहीत, संधीचा फायदा उठवा. उत्तरार्धात मात्र थोडे सबुरीने घ्यावे लागेल. प्रवासात काही अडचणी संभवतात. अनेक लोकांना योग्य वेळी संधी द्यायला तुम्ही मागे पुढे पाहणार नाही. आर्थिक घडी अजूनही म्हणावी तशी न बसल्यामुळे विचारात पडाल. वैवाहिक जीवनात छोट्या मोठ्या तडजोडी कराव्या लागतील. कधीतरी अपेक्षाभंगाचे दुःख पदरात पडेल. कुटुंबातील इतर व्यक्तींमुळे त्रास सहन करावे लागतील. अशा वेळी मानसिक अस्थिरता जरी जाणवली तरी सर्व गोष्टींवर मात करण्याची ताकदही मिळेल. संततीबाबत महत्त्वाचे निर्णय घेताना थोडे गोंधळून जाल. त्यांच्या करिअर संबंधी चिंतेत पडाल. घरापासून दूर राहण्याचे प्रसंग येतील. मे 2025. काही गोष्टी या आपल्या हातात नसतात हे जाणून वागलात तर नाराजी पदरी पडणार नाही. व्यावसायिक वर्गाला स्पर्धात्मक परिस्थिती अनुभवावी लागेल. या महिन्यात धावपळ, दगदग होणार आहे. विरोधकांच्या टीकेला सडेतोड उत्तरे देण्याची तयारी ठेवा. खर्च वाढतील.
एखाद्या गोष्टीची व्यवस्थित मांडणी करून तिचे योग्य पद्धतीने आविष्करण करणे या महिन्यात तुम्हाला चांगले जमेल. त्यासाठी जरा जास्त दगदग आणि कष्ट करावे लागतील. आर्थिकदृष्ट्या व आरोग्याच्या दृष्टीने त्रास उत्पन्न होऊ शकतात. वातविकाराचा त्रास असणाऱ्यांनी डॉक्टरी सल्ला घेणे आवश्यक. परदेश गमनासाठी आवश्यक कागदपत्रांसाठी योग्य दिशेने प्रयत्न करा. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींची काळजी घेणे आवश्यक. वाहने जपून चालवा. तुमच्या स्वतंत्र आचार विचाराचे फायदे तोटे अनुभवास येतील, परंतु कर्तृत्वाची वेगवेगळी क्षेत्र तुमच्यासाठी खुली होतील. जून 2025 वादविवाद प्रसंगी शब्द जपून वापरा. जिभेवर साखर ठेवून कामे मार्गी लावा. सरकारी कामकाजात अधिक सतर्क राहावे लागेल. कुटुंबातील प्रत्येक सदस्याला खुश ठेवणे हे नेहमी जमेल असे नाही. कठोर मेहनत व जिद्द याने यश संपादन कराल. विरोधकांचा पाडाव करू शकाल. या महिन्यात मानापानाच्या कल्पना जास्त तीव्र होतील. स्वतःची छाप इतरांवर फार पटकन पाडाल. आपले विचार लोकांवर लादण्यात यशस्वी ठराल. स्थावर मालमत्तेचे प्रश्न सुटतील. नोकरी व्यवसायात अनेक कामे चिकाटीने पूर्ण कराल. आर्थिक बाजूही सुधारेल. अत्यंत विचार करून व्यवहाराला धरून पैसा खर्च कराल. मोजके बोलून शांत राहून आपली कामे साध्य कराल. कोळसा, लोखंडी सामानाचा व्यापार करणाऱ्यांना पैसा मिळेल. वैवाहिक जीवनात भावना आणि विचार यांचे अपरिपक्व रूप समोर असल्यामुळे थोडे गैरसमज होण्याची शक्यता आहे. जुलै 2025 मंगळ, बुध, गुरु यांची अनुकूलताही सध्या जमेची बाजू होय. कार्यक्षेत्रात मिळत असलेल्या यशामुळे काही छुपे शत्रू निर्माण होण्याची शक्यता जाणवते. उत्तरार्धात प्रगतीचा वेग अधिक वाढेल. प्रतिष्ठित लोकांबरोबर संवाद होईल. विचारांपेक्षा कृतीला जास्त महत्त्व देत असल्यामुळे कधीतरी या महिन्यात तुमच्या हातून अविचारही होऊ शकतो. त्यासाठी एखाद्या गोष्टीचा सर्वांगाने विचार करा. प्रवासाचे बेत आखाल, परंतु प्रकृती सांभाळून प्रवास करावे लागतील. घरामध्ये मंगल कार्यांची नांदी होईल. प्रेमवीरांना आवडत्या व्यक्तीचा सहवास लाभेल, परंतु या भेटीगाठींमध्ये भावनेपेक्षा व्यवहाराला जास्त महत्त्व दिल्याचे जाणवेल. आर्थिक चणचण भासणार नाही. ऐन मोक्याच्या वेळी कुठूनही पैसा उभा राहू शकतो. व्यवसायातील तातडीच्या कामांना गती येईल. घरातील अनुभवी व्यक्तींचा सल्ला फायद्याचा ठरेल.
ऑगस्ट 2025. रवी बुध यांचे पाठबळ आणि तुमची समय सूचकता यांची योग्य सांगड या महिन्यात तुम्हाला घालता येईल. थोरा मोठ्यांची कृपादृष्टी लाभल्याने काही बाबतींमधील क्लिष्टता संपेल. डोळ्यांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष नको. घरातील एका व्यक्तीमुळे वातावरण थोडे गढूळ होईल. शांत राहा. खूप दिवस वाट पाहत असलेले आर्थिक प्रश्न सुटणार आहेत. थोडीशी चैन खरेदीचा मोह होईल. घरातील काही गोष्टींसाठी पैसाही खर्च कराल. कुटुंबात खेळीमेळीचे आनंदी वातावरण राहिल्यामुळे मनस्वास्थ्य लाभेल. परंतु तुमच्या मुडी स्वभावाचे दर्शनही इतरांना घडेल. खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी असा स्वभाव होईल. आपली महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी नको त्या मार्गांचा अवलंब करू नये. कोणतेही काम पूर्ण होईपर्यंत घोषणा करू नका. जुनी दुखणी डोके वर काढतील. सांधेदुखी, पाठदुखीचा त्रास संभवतो. कलाकारांना चांगल्या संधी मिळून त्यांच्या कलेचे चीज होईल. सप्टेंबर 2025. नवी विटी नवा डाव हे सूत्र ध्यानी ठेवून नव्याने काही गोष्टी सुरू केल्यात तर ते तुमच्याच फायद्याचे ठरेल. बदललेल्या वातावरणाचा अनुकूल परिणाम तुमच्या कर्तृत्वावर होणार आहे. कुटुंबातील व्यक्तींशी वादविवाद नकोत. या महिन्यात स्वतःच्याच कोशात तुम्ही जास्त वावरणार आहात, त्यामुळे इतरांच्या स्वभावाचा अंदाज तुम्हाला नीटसा येणार नाही. परंतु तुमच्यातील आनंदी वृत्ती इतरांना सुखावून जाईल. वाचन, लिखाण करायला सवड मिळेल. प्रवासाचे योग येतील. ज्यांना विवाह करायचा आहे त्यांनी जोडीदार शोधण्याची मोहीम हाती घ्यायला हरकत नाही. रसिकता तुमच्या नसानसात भिनली असल्यामुळे आनंदी राहाल. घर बदल करण्याचे योग आहेत. तुमच्या नवीन कल्पना आणि विचारांचे स्वागतच होईल. व्यवसायात अपेक्षित पैसे लवकर हाती न पडल्यामुळे स्पर्धक त्याचा फायदा घेतील. ऑक्टोबर 2025 महिन्यातील ग्रहमान म्हणावे तसे अनुकूल नाही. तुमच्या कार्यक्षमतेवर त्याचा थेट परिणाम तुम्हाला जाणवणार नसला तरी काही अप्रिय बाबी घडल्याने तुम्ही नाराज व्हाल. उत्तरार्धात तब्येतीची काळजी घ्या. आर्थिक प्रश्न चर्चेने सुटतील. कुटुंबातील अनेक जबाबदाऱ्या अंगावर पडल्या तरी त्या कर्तव्यनिष्ठेने पारही पाडाल. यावेळी आर्थिक तोंडमिळवणी करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागेल. नोकरीत वरिष्ठांची मर्जी सांभाळण्यासाठी कष्ट घेतले तरी म्हणावे तसे यश मिळणार नाही. नेत्रविकारावर इलाज करावा लागेल.
परिस्थितीचा योग्य आकलन न झाल्यामुळे निर्णयात अथवा बोलण्यात ठामपणा राहणार नाही. उत्तरार्धात जुनी येणी वसूल झाल्यामुळे आर्थिक घडी बसवण्यासाठी हातभार लागेल. आत्मविश्वास आणि उत्साहाचा भाग कमी राहिल्यामुळे नोकरी व्यवसायात त्याचा कामावर परिणाम होईल. लेखकांना लिखाणासाठी उत्कृष्ट काळ आहे. नोव्हेंबर 2025. सध्या मनस्थिती थोडी चलबिचल असण्याची शक्यता आहे. वाढलेला खर्च हा योग्य करण्यासाठीच होईल. नोकरी व्यवसायात कर्तृत्वाला संधी मिळेल. जवळच्या एखाद्या व्यक्तीच्या वागण्या बोलण्याने थोडे गैरसमज होतील. तुमच्या बोलण्याची छाप लोकांवर पडणार आहे. गप्पांच्या माध्यमातून लोकांची मने जिंकाल. व्यवसायात त्याचा खूपच उपयोग होईल. भरपूर मित्रमंडळी भेटतील. शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना वेगवेगळ्या संधी येतील. प्रवासात थोडा त्रास होण्याची शक्यता असल्यामुळे उत्तम नियोजन करणे आवश्यक आहे. बौद्धिक बाबतीत व सर्व स्तराला गरज सरो वैद्मरो या पद्धतीने वागून चालणार नाही. तरुण वर्ग प्रेम प्रकरणांमध्ये रोखठोक व्यवहार करेल. कीर्ती प्रसिद्धीच्या झोतात आल्यामुळे मानसिक स्वास्थ्य मिळेल. डिसेंबर 2025. आपण बरे की आपले काम बरे या सूत्राने वागण्याचा काळ आहे. छोट्याशा बाबी हातावेगळ्या करण्याकरिता अधिक वेळ, शक्त खर्च करावी लागेल. जिद्द सोडू नका. उत्तरार्धात तुमच्या कर्तृत्वास योग्य तो वाव मिळेल. राजकारणातील व्यक्तींना समाजाचा प्रचंड प्रतिसाद मिळेल आणि काम करण्यास उत्साह येईल. फक्त कुठेही टोकाची भूमिका घेऊ नका. अतिमहत्वाकांक्षा असमाधान निर्माण करेल. वारसा हक्काने धनप्राप्तीची शक्यता. कमी श्रमात जास्त संपत्ती मिळवण्याची कला गवसेल. संशोधन क्षेत्रात प्रगती कराल. कामाच्या ठिकाणी उत्तम परस्पर संबंध निर्माण करण्यावर भर द्या. दुसऱ्यांचा जेवढा आदर कराल तेवढे तुम्हाला सहकार्य चांगले मिळणार आहे. त्वचा रोगाच्या बाबतीत उपचार वेळेवर घ्यावेत. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.